फ्राईड राईस हा चायनीज पदार्थ तुम्ही हॉटेल्समध्ये किंवा एखाद्या चायनीज स्टॉलवरती नक्कीच खाल्ला असेल, पण हा पदार्थ तुम्ही कधी घरी करून बघितलेला आहे का? तर नक्कीच बनवला नसेल, कारण आपल्याला असं वाटतं की चायनीज पदार्थ आपण जेव्हा बाहेर हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा एखाद्या चायनीज स्टॉल्सवरती खातो तेव्हा ते चवीला खूप छान लागतात आणि ती चव आपल्याला घरी बनवल्यानंतर अजिबात येत नाही. तर हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून घ्या, कारण अगदी स्टॉलवरती किंवा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा फ्राईड राईस आज आपण घरी बनवणार आहोत आणि तेही उरलेल्या कोलम राईसपासून आज आपण हा फ्राईड राईस बनवणार आहोत. यासाठी कुठलाही स्पेशल तांदूळ घ्यायची गरज नाही. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा फ्राईड राईस बनवत असताना आपल्याला एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हा फ्राईड राईस बनवत असताना आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. या ठिकाणी मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते, त्यामुळे मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. पातेलं गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लगेच आपल्याला अर्धी वाटी आलं आणि लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आलं आणि लसणाची पेस्ट अजिबात घ्यायची नाही. कट करून आपण का घेतलेलं आहे, कारण ते तेलामध्ये हाय फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर त्याला एक हलका क्रंच येतो आणि त्यामुळे ते या फ्राईड राईसमध्ये चवीला खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी हलक्या तांबूस रंगावर आलं आणि लसूण परतून झालेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा अगदी हलक्या रंगावर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तुम्हाला ज्या फळभाज्या आवडतील त्या फळभाज्या यामध्ये तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करून तुम्ही घालू शकता. तर सुरुवातीला इथे मी 3 हिरवी मिरची उभी कट करून घातलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये पातळ स्लाइस असे कट केलेले गाजर, सिमला मिरची आणि पत्ताकोबी टाकलेली आहे. या सर्व भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे, त्यामुळे या भाज्यामध्ये एक हलका क्रंच येतो. आपल्याला गॅस लहान करून या भाज्या अजिबात शिजवून घ्यायच्या नाहीत आणि त्या ओव्हरकुक करायच्या नाहीत. एक मिनिटभर आपण हात बंद न करता हाय फ्लेमवरती या भाज्या परतून घेऊया. यात घातलेल्या फळभाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी एकाच रंगाची माझ्याकडे सिमला मिरची आहे, तुमच्याकडे जर आणखी वेगळ्या रंगाची सिमला मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता हे एक मिनिटभर छान परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स आणि त्याचबरोबर पाव चमचा मिरेपूड घातलेली आहे. आणि या ठिकाणी आपला रेग्युलर जो पोह्याचा चमचा असतो त्या चमचाने 3 चमचे मी schezwan चटणी घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला 1-2 चमचे सोया सॉस घालायचा आहे, कारण या चायनीज फ्राईड राईसचा मेन इन्ग्रेडियंट हा सोया सॉस आहे, त्याच्यामुळे या फ्राईड राईसला अजिबात चव येत नाही. आणि त्यानंतर 1 चमचा विनेगर घातलेला आहे. हे सर्व आपण हाय फ्लेमवरती व्यवस्थित परतून घेऊया. साहित्याची लिस्ट आणि योग्य असं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. सॉसेस सगळे मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो थंड करून ठेवलेला कोलम राईस आहे तो मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही कोलम राईसऐवजी तुमच्याकडे शिजवून ठेवलेला बासमती राईस असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. फक्त तो भात आपल्याला इथे सुटसुटीत हवा आहे, मोकळा हवा आहे. हा कोलम राईस तुम्ही आदल्या दिवशी शिजवून ठेवू शकता, त्यामुळे तुम्ही झटपट सकाळी मुलांच्या टिफिनमध्ये असेल किंवा नाश्त्यासाठी असेल अगदी 10 मिनिटांमध्ये हा फ्राईड राईस बनवू शकता. तर हा भात मी रात्री शिजवून ठेवला होता आणि त्यानंतर सकाळी मी यापासून हा फ्राईड राईस बनवलेला आहे. तर यामध्ये आपल्याला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे तो म्हणजे फ्राईड राईस मसाला. तर या ठिकाणी मी 2 फ्राईड राईस मसाल्याचे पॅकेट वापरलेले आहेत. तुम्हाला अगदी सहज छोट्या मोठ्या किराणा मालाच्या शॉपवरती हे फ्राईड राईस मसाला पॅकेट मिळून जातील. तर इथे 2 पॅकेट घातलेले आहेत, ते आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भात शिजवत असताना त्यामध्ये मी मीठ घातलं होतं, त्याचबरोबर जे मसाला वापरलेला आहे त्या मसाल्यासुद्धा मिठाचं प्रमाण असतं आणि सोया सॉस जो आहे तो साल्टी असतो, त्यामुळे त्याच्यातसुद्धा एक मिठाचं प्रमाण आहे. त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला जपून घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जर गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर टेस्ट करून पाहायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असेल तर थोडंसं मीठ तुम्ही परत यामध्ये घालून हे व्यवस्थित मिक्स करू शकता. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली फ्रेश अशी कांद्याची पात घातलेली आहे. कुठलाही चायनीज पदार्थ बनवल्यानंतर त्यावरती अगदी थोडीशी हिरवी कांद्याची पात घातली जाते. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि परत एकदा हाय फ्लेमवरती हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा फ्राईड राईस माझ्या घरी सर्वांना कोलम राईसपासूनच बनवलेला आवडतो. तुम्हाला कोणत्या राईसपासून बनवलेला हा फ्राईड राईस आवडतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फ्राईड राईस तयार आहे. आता पटकन आपण सर्व करून घेऊया. तर अगदी सुटसुटीत असा हा फ्राईड राईस झालेला आहे आणि याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे. आणि यामध्ये मी अगदी हलका फूड कलर वापरलेला आहे. बाहेर जेव्हा तुम्ही स्टॉलवरती खाता तर तिथे खूप जास्त प्रमाणात फूड कलर वापरले जातात. पूर्ण भाताचा रंग हा तुम्हाला ऑरेंज दिसतो.
आता यावरती अगदी बारीक कट केलेली कांद्याची पात घालून घेऊया. कुठलाही चायनीज पदार्थ खात असताना तुम्हाला नेहमीच पाहायला मिळत असेल की त्यावरती अगदी बारीक कट केलेली कांद्याची पात घातली जाते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंटचा या फ्राईड राईसला लुक आलेला आहे. घरी एखादा छोटं मोठं फंक्शन असेल, बर्थडे पार्टी असेल तर अशा वेळी आपण व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी किंवा नॉनव्हेजचे प्रकार बनवतो. पण झटपट तयार होणारा असा व्हेज फ्राईड राईस तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चायनीज रेसिपीमधला हा झटपट तयार होणारा पदार्थ आहे. यासाठी तुम्ही एकदाच भात शिजवून ठेवला की तुम्ही कितीही लोक आली तर त्या लोकांसाठी हा फ्राईड राईस झटपट बनवू शकता. तर आजची ही 10 मिनिटात तयार केलेली फ्राईड राईस रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.